बघा, 48 पासून 222 पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची सरासरी किती असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा. केवळ चार शब्द प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यानं ते विचारलेले आहेत. माझी थोडीशी दगदग वाचवा. जे प्रश्न नाही सापडत अवश्य विचारा. माऊलीच्या कृपेनं वाघ सर गेल्या कित्येक दिवसांपासून गोरगरीब लेकरांच्या हितार्थ, गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये यश प्राप्त व्हावं या भावनेनं राबतात, कष्टतात. हा मोठेपणा माऊली. लक्ष द्या, मला काय तेवढं येत नाही बरं, लक्ष द्या. आता हा प्रश्न कसा सोडवायचा? प्रश्न सोडवण्यासाठीचे एक सूत्र आहे लेकरांनो, जसं की पहिली संख्या अधिक शेवटची संख्या आणि भागीला 2 हे सूत्र. पहिली संख्या कोणती? ही 48. इथं मांडा, काही अवघड नसते. एखाद्या वेळेस दुर्लक्ष झाल्यामुळं सोपी गोष्ट अवघड वाटायला लागत असते, दुसरं काय नाही. शेवटची संख्या लास्ट डिजिट 222, याला भागीला 2, ते बेरीज करायची. 8 आणि 2 10, 0, हातचा आला 1 3 आणि 4 7, हे 2, इथं भागीला 2, हा भाग द्या फक्त. 135 हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. 48 पासून 222 पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची सरासरी किती सर? त्याचं उत्तर 135. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या हितार्थ वाघ सर, माऊली वाघसरांना राबवून घेतात, कष्टवून घेतात. लक्ष द्या, माणसामध्ये देव आहे असा माझा स्वभाव. त्या हेतूतून माऊलीनं प्रस्थापित केलेला हा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप कशासाठी सर? लेकरांनो, गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. ग्रुपमधील कित्येक मुलांना यश मिळालं, मिळत आहे, मिळत राहील. कशामुळं? सरावामुळं.
गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. अभ्यासलेली ही सगळी प्रश्न तुमच्या काळजीपोटी अपलोड केली जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. सरासरी संख्या, शाब्दिक उदाहरणे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता. ओके.